1200, 200 कम हो जाता.
अच्छा, हा सांगते ना, लहान मुलांसाठी पण आहे. पुढच्या स्टॉलवर आली आहे.
950.
हा सिंगल मध्ये हे 100 रुपयाला सांगतात. करून दाखवते तुम्हाला. हे 150 ला देते तुम्हाला. म्हणजे मुलींना वगैरे घालण्यासाठी तर बेस्ट आहे. पॅटर्न,
कलर पॅटर्न सगळं वेगवेगळं आहे. स्टोन वाला आहेत बघा, बटन्स वाला आहे आणि स्टोन लागलाय.
अच्छा, बटन आणि स्टोन. याच्यात कलर पण आहेत.
त्यावर छान आहे आणि थंडी वाजणार नाही आणि गरम.
थंडी पण नाही वाजणार. नमस्कार मंडळी, मी Mumbai Chi Chedva. आज मी आहे परेल इथे. परेल इथे तुम्हाला दाखवते हा सरळ जो बाजार बसतो ना हा स्वेटरांचा. इथे आपल्याला स्वेटर, ब्लँकेट, जॅकेट आणि बऱ्याच आपल्याला ना आता लोकरीच्या वस्तू इथे मिळतील. आता थंडी सुरू झाली आहे, तर थंडीसाठी खास इथे बरेच लोक खरेदी करण्यासाठी येतात. एक्झॅक्टली हा मार्केट आहे कुठे? समोर तुम्ही बघताय ना, हा जो सिग्नल आहे हा परेलचा सिग्नल आहे. इथं परेल स्टेशन अगदी 2 ते 5 मिनिटाच्या अंतरावर आहे आणि जवळजवळ तुम्ही बघणार 3 सिग्नल आहेत. तर तिथेच हा पूर्ण असा बाजार बसतो. तर आता ना इथे जे जे स्टॉल लावले त्या स्टॉलवर आपण आहे ना बघूया काय किमतीमध्ये आता आहे. मी जेव्हा लहान होती ना तेव्हा इथे बरेच वेगवेगळे म्हणजे असे अजून बरेच स्टॉल असायचे, ते आता सध्या इथे नाहीये, पण आता जे आहेत ते आपण एक्सप्लोर करूया. तर तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे स्किप न करता. त्याचबरोबर तुम्ही व्हिडिओ तर पूर्ण बघता पण लाईक आणि सबस्क्राईब नाही करत, तर नक्की करा. माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. ते आपण बघतोय हे जॅकेट पहिले बघूया. कसे आहेत हे जॅकेट?
1250. 1250.
1250 फिक्स रेट है, कम होगा ना?
नहीं. हाँ.
कितना कम करेंगे आप?
1000, 1200, 200 कम हो जाता.
अच्छा, हा सांगतोय 1200चं हे जॅकेट आहे. 100-200 मी कमी करेन. आणि ह्याच्यामध्ये कलर्स ही बरेच आहेत इथे आपण बघतोय त्याप्रमाणे. आणि पॅटर्न आहे ना, तो पॅटर्न दाखव.
हाँ, ये लेडीज है.
हा लेडीजचे पण दाखव. आणि हे लेडीजचे आहेत दादा, त्याचा पकड बघा, लेडीजचे पण मस्त पॅटर्न आहे. ह्याची काय किंमत आहे?
ये 1650 का है.
ह्याची काय कमी होईल?
हाँ,
कितना कम करेगा?
इसमें 500-600 हो जाता.
कितना?
500-600.
अच्छा, 500 रुपये कमी करशील बोलतोय. बघा हे एक जॅकेट आहे, त्याच्यात कलर्स पण आहेत. हा खोलून दाखव मला, कसं आहे हा?
ये 850.
अच्छा, 850 बोलतोय पण कमी होणार याच्यात. प्रत्येक ह्याच्यात तुम्हाला कमी करून देशील ना? अच्छा, त्याच्यातही कमी होतील. आणि हे जे आहेत ते बटन वाले हे कसे आहेत?
ये 750 का.
अच्छा, काय फरक आहे? तू प्राइस कमी जास्त सांगतो, फरक काय?
ये हल्का वाला है, वो थोड़ा मोटा रहे. हाँ, ये
अच्छा, असं आहे. बघा किती छान प्रकारे तो आपली मार्केटिंग करतोय. आणि हे ते
950.
950, पण हे जाड आहे. अच्छा, हे कसे आहेत? आणि
1050.
1050 बोलतोय तो, याच्यात पण कमी होतील. ठीक आहे.
कितना होगा फायनल? अच्छा, इथे ना लहान मुलांसाठी पण आहे. पुढच्या स्टॉलवर आले. हे आपल्याला सांगतात 900, 800 वगैरे, पण आपण बार्गेनिंग नक्की करायचे. माझ्या मते हे जास्तीत जास्त 400 रुपयापर्यंत ठीक आहे. त्याच्यावरती मला नाही वाटत की काय आपण द्यावे. अशामध्ये पण आहे लहान मुलांसाठी, अशामध्ये पण आहे. आंटी, हे कसं आहे? अच्छा, हे 450 सांगतात आहे. 250 रुपये ओके वाटतात. तर तुम्ही आला तर नक्की विचारा इथे या किमतीत देतील का?
950.
अच्छा, 950 सांगतात आहे, पण मी सांगते त्याचप्रमाणे बार्गेनिंग नक्की करा. आणि आंटी, हे कसे आहेत?
950.
सगळे 950 ती सांगते आंटी, पण आपण बार्गेनिंग करू शकतो. पुढे बघूया. आता इथे आपण ब्लँकेट बघूया. ब्लँकेट कसे ते?
ये रहेगा 950.
950.
950, हाँ.
अच्छा, ओपन करून दाखवा ना एखादा, मला असा खोलून दाखवा.
ये
हा मोठा आहे ना बरंच. काय साईज आहे?
काफी अच्छा क्वालिटी का रहता है, सबसे अच्छा क्वालिटी रहता है इसका.
हे असं मोठं आहे. 950 बोलताय.
हाँ, 950.
किती कमी करणार?
हाँ?
किती कमी करणार?
नहीं, थोड़ा कम हो जाता है.
थोड़ा मतलब कितना? लेना तो है ना तो.
आएगा 800 के आसपास आ जाएगा.
800 क्या? अच्छा, और ये अलग अलग है प्राइस या सेम प्राइस?
हाँ जी. नहीं, इसका जो मतलब कपड़ा ये अलग अलग प्राइस का, सभी कपड़ा अलग अलग प्राइस का है.
अच्छा, तो क्या है स्टार्टिंग क्या है आपके यहाँ पे?
हाँ, स्टार्टिंग से रहेगा 100 रुपये से.
100 रुपए से. 100 रुपये वाला मुझे दिखाओ.
ये रहेगा आपके 100 रुपये.
हा सांगतोय 100 रुपयापासून आहे इकडे.
सबसे हल्का.
हे सिंगल मध्ये आहे ना पण?
हाँ, सिंगल वाले.
हा सिंगल मध्ये हे 100 रुपयाला सांगतात ते. अच्छा, आणि आता जो दाखवलेला तो 900 बोललात ना तुम्ही?
हाँ, ये 900.
हा, पण तो कमी करेन, 200 200 250 रुपये कमी करेन बोलतो.
हाँ,
हे वेगळं पॅटर्न आहे ना, सगळे वेगवेगळे.
ये पैटर्न एक ही है, बस इसका मतलब वो सिंगल है, ये डबल है.
हा, अच्छा, सिंगल आणि डबल, त्यामुळे प्राइस कमी जास्त आहे.
हाँ, ये देखिए आप.
अच्छा, ठीक आहे, आपण पुढे जाऊया. हे सर्व स्टॉल तर लागलेलेच आहे, पण त्यासमोरही काही छोटी छोटी शॉप आहे. त्यापैकी हे शॉप आहे. इथे पण तुम्हाला बऱ्याच लहान मुलांसाठी तसेच मोठ्यांसाठी आपल्याला लोकरीच्या टोपी किंवा हँड ग्लोव्ज, मोजे हे सर्व मिळेल आणि वेगवेगळ्या साईज मध्येही इथे आपल्याला मिळून जातील. इथे जेवढे स्टॉलवर लावले त्याची किंमत 100 रुपये. अजून जर त्यांच्याकडे बघितलं तर बरेच असे ना लोकरीचे तुम्हाला इथे कापडांमध्ये मिळून जाईल. पुढे जर बघायचं झालं, हे जे होते ह्या चपल्या होत्या ज्याची किंमत होती 200 रुपये. घरामध्ये वापरण्यासाठी चांगले, थंड पाय पडतात किंवा मुंग्या वगैरे येतात तर त्यासाठी हे चांगले आपल्याला. त्याचबरोबर हे हँडग्लोव्ज आहे, आपल्या महिलांसाठी पण वेगळे आहेत आणि जेंट्ससाठी पण वेगळे, आणि ह्यांची जी किंमत त्यांनी सांगितली 150 रुपये. त्याचबरोबर दोन क्वालिटीमध्ये बाईकवर जर आपण येतोय जातोय तर त्यासाठी होते जेंट्ससाठी, ते पण दोन क्वालिटीमध्ये होते. एकाची किंमत होती 100 रुपये, एकाची किंमत होती 130 रुपये. क्वालिटी वेगळी होती त्यामुळे किंमत कमी जास्त होती, पण रिअली हे चांगल्या क्वालिटीचे होते. तुम्ही जर तिथे गेलात तर नक्की बघा. त्याचबरोबर आता तुम्ही बघणार तर फॅन्सी असे कानटोपे होते जे लहान मुलांना घातल्यावर खूपच छान दिसतात. असे हे जे होते हे 100 रुपयाला होते. अजून एक मी तुम्हाला नवीन असं फॅन्सी इथे काकांच्या इथे मला आढळलं ते मी दाखवते. ते पण घातलं तर लहान मुलं नक्कीच खुश होतील, कारण कसं होतं ते हे बघा, इथे जर प्रेस केलं तर वरती असे कान त्या वरती उभे राहत होते, त्याच्यामुळे खूप छान वाटत होतं. मी पुन्हा एकदा तुम्हाला प्रेस करून दाखवेन, तुम्हाला नक्की आवडेल. आणि ह्याची किंमत त्या दादांनी 200 रुपये सांगितलं, तर तुम्ही हेही घेऊ शकता. आणि हे जे मार्केट आहे रोज सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत चालू असतं, कारण बरेच जण असे आहे की कामावरनं सुटून इथनं बऱ्याच म्हणजे वस्तू घेऊन जात असतात किंवा सकाळी सकाळी इथे येऊन घेत असतात. पुढे ह्या स्टॉलवर आली, इथे बरेच मोठे ब्लँकेट्स होते. ब्लँकेट्स हे बरेच मोठे असल्यामुळे क्वालिटी चेक करणं पण गरजेचं आहे. क्वालिटी पण छान होती. प्राइस त्यांनी 2000 रुपये सांगितले, पण ते बोलले मी कमी करेन. मी खोलूनही बघितलं, थोडंफार डिझायनिंग होती, त्याच्यामध्ये कलर्सही बरेच आहे. बरंच लांब होतं त्याच्यामुळे एवढं ओपन करता नाही आलं, पण मोठं होतं. त्याचप्रमाणे हे मी दादांना विचारलं, ह्या ब्लँकेटप्रमाणे तुमच्याकडे काही कमी किमतीत पण आहेत का ब्लँकेट? तर त्यांनी मला सांगितलं की 200 पासून पण माझ्याकडे आहे. तर 200चं त्यांनी मला एक दाखवलं, ते मी तुम्हाला आता ह्या व्हिडिओद्वारे दाखवते. हे होतं 200 रुपयावालं. ह्याच्यामध्ये पण म्हणजे दोन माणसांच्या अंगावर घेऊ एवढं हे मोठं ब्लँकेट होतं. पण मी त्यांना बोलली क्वालिटी चांगली असल्यामुळे ते थोडं गिजगिज करत होते, पण ते बोलले फायनली मी 150 रुपयापर्यंत हे तुम्हाला देईन. तर हे छान आहे. असं जर तुम्ही इथे जात आहे तर नक्की या स्टॉलला पण भेट द्या, ह्यांच्याकडे छान असे ब्लँकेट आहे. या स्टॉलवरती मी पुढे आले, इथे आपल्याला म्हणजे बाळ जन्माला आलंय त्या साईजपासून ते आपल्याला मोठ्यांच्या म्हणजे 8XL पर्यंत असं आपल्याला इथे सर्व स्वेटर्स मिळतील. तर मी पहिलं जे दाखवलं ते लहान मुलांसाठी, आता हे जे 5 ते 6 वर्षाच्या मुलींसाठी आहे. ह्याची किंमत त्यांनी 950 रुपये सांगितली मला. क्वालिटी छान होती ह्यांच्याकडे, दादांकडे पण. ह्यांनीही सांगितलं दीदी आम्ही कमी करू, जी आम्ही किंमत सांगतो त्या किमतीत नाही देणार.
त्याशिवाय तुम्ही हे बघताय ब्लॅकमध्ये, हे 14 ते 15 वर्षाच्या मुलीच्या अंदाजे आणि ही क्वालिटी चांगली असल्यामुळे ते 1250 रुपये मला सांगत होते. आणि जर तुम्हाला फक्त जीन्सवर किंवा असं घालायचंय तर हे जे मी दाखवते पिंकमध्ये, हे खूप छान होतं. 14 ते 15 वर्षाच्या मुलींना हे येऊन जाईल. ह्याचीही किंमत त्यांनी मला 1250 सांगितली. हे जे आहेत बाकीचे पुढचे ते सर्व मोठ्या मुलांसाठी किंवा मुलींसाठी असे दाखवत होते. खूप छान होते. हे जे होते खास जेंट्ससाठी होते, पण हा जो कपडा होता पातळ होता. 750 त्यांनी मला सांगितले. ह्यामध्ये तुम्ही जर घेताय तर एकदा चेक करून नक्की घ्या. त्याशिवाय खरेदी करताना बरेच स्टॉल इथे तुम्हाला मिळतील. प्रत्येक स्टॉलवर तुम्हाला साईज वाईजही घेता येईल आणि तुम्ही घेताना असंच घ्या की तुम्हाला परत रिटर्न नको द्यायला, म्हणजे लहान मोठं नको व्हायला, असे तुम्हाला इथे नक्कीच मिळून जातील. आणि मी घेताना एक सजेस्ट करेन, जर तुम्ही चेनचं किंवा बटनचं घेताय तर एकदा चेन किंवा बटन चेक करून घ्या. हे स्वेटर खूप छान होतं. स्वेटर बोलण्यापेक्षा जॅकेटच आहे, हे खूप छान होतं. बाईकसाठी तर बेस्ट आहे. याला टोपीही होती, आतमधनं एकदम सॉफ्ट होतं, त्याच्यामुळे प्रश्नच नाही. फक्त घेताना एकदा चेन किंवा बटन तुम्ही चेक करून घ्या. मी सर्व स्टॉल नाही दाखवते, असे काही सिलेक्टेड स्टॉल दाखवते जिथे येऊन तुम्हाला पटकन खरेदी करून जाता येईल, जेणेकरून तुमचा टाइमही वाचेल. हे एक स्टॉल आहे. ह्या स्टॉलवरती पण असे शूज टाईपमध्ये पण होते. म्हणजे बोलू शकतो की हे शूजच आहे. या शूजची जी किंमत त्यांनी सांगली 250 रुपये. घरामध्ये वगैरे घालण्यासाठी मुलांना वगैरे एकदम योग्य आहेत. पण देताना ते बोलले की मी 200 रुपयाला लास्टलाच देईन. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर्सही बरेच मिळतील. कलर्स खाली त्यांनी ठेवलेले आहे, जसं ब्ल्यू मध्ये, रेडमध्ये, असे बरेच कलर त्यांच्याकडे होते. आणि त्यांनी सांगितलं हेही मी म्हणजे असे विकतो इथे. दुसरं सांगायचं झालं, हे लहान मुलांसाठी होतं स्पेशली. त्याची किंमत 450 आहे. याच्यामध्येही तुम्हाला कलर्स मिळतील आणि एकदम सॉफ्ट होते. म्हणजे लहान मुलांना जरी तुम्हाला घ्यायचे तर तुम्ही ह्या स्टॉलवर येऊन घेऊ शकता. ह्या टोप्या होत्या, ह्या ज्या होत्या 100 रुपये सांगत होते. ह्याच्यामध्येही तुम्हाला कलर्स वगैरे मिळून जातील. तसं सांगायचं झालं तर ह्या दादाच्या स्टॉलवर बरंच काही होतं. मोठ्यांचेही शूज होते, मोठ्यांच्याही चप्पल होत्या. त्या ते सांगत होते 500 पासून आणि त्याच्यामध्येही बरेच कलर होते. तर तुम्ही आलात तर हे नक्की इथे बघा, तुमच्या चॉईस प्रमाणे आणि कलर प्रमाणेही तुम्हाला घेता येईल. जसं आता त्यांच्या इथे अजून हँड ग्लोव्ज वगैरे सर्व होते. तर हँड ग्लोव्ज असलं कसं, सध्या थंडी पडली त्यामुळे सकाळी किंवा संध्याकाळी आपण ट्रॅव्हल करतो किंवा कामासाठी बाहेर जातो किंवा सकाळीच आपण कामाला निघतो, त्यासाठी ह्यांच्याकडे जे हँड ग्लोव्ज होते त्याची क्वालिटी बेस्ट होती, त्याच्यामुळे तुम्ही घेऊ शकता. आता ह्यांच्याकडे अजून एक मला आवडलेलं लहान मुलांचा पूर्ण सेट होता.
जो विंटरसाठी स्पेशल होता हा सेट, हा 500ला होता. ह्याची जो रेट आहे ते फिक्स सांगत होते 500 रुपये, पण ह्याची क्वालिटी जाम भारी होती आणि आतून लहान मुलांना ऊब तर नक्कीच मिळेल, पण त्याचबरोबर ह्यामध्ये थर्मल असल्यामुळे ना एकदम सॉफ्ट होतं, म्हणजे घातल्यावर असं जड वाटणार नाही किंवा असं चावणार नाही, त्याप्रमाणे होतं. आणि हे छोटे असे तर तुम्ही नॉर्मल असे पण घेतो, त्याप्रमाणेच हे सर्व सेटमध्ये त्यांच्याकडे अवेलेबल आहे. तर तुम्ही गेला तिथे शॉपिंगला की तर नक्की तुम्ही हा व्हिडिओ बघून गेला तर त्यांना सांगा की मला ह्या साईजमध्ये किंवा ह्या कलरमध्ये व्हिडिओ मध्ये बघितलं तसं सांगा. परेल स्वेटर मार्केटला येत आहात तर ह्या दादाच्या स्टॉलला नक्की भेट द्या. त्याचं कारणही तसं आहे, ह्या दादांकडे बऱ्याच स्टाईलमध्ये बऱ्याच डिझाईनमध्ये तुम्हाला स्वेटर मिळतील. हल्ली कसं नॉर्मल जे आपण स्वेटर घालतो तसे मोस्टली आजकालच्या कोणाला आवडत नाही, तर त्याप्रमाणेही यांच्याकडे जर तुम्ही कुठे ट्रॅव्हल करताय किंवा बाहेरगावी जाताय तर त्याप्रमाणे यांच्याकडे तुम्हाला स्वेटर मिळून जातील. स्वेटर घेताय तर आपल्याला ते सांगतात पण आहे की कुठल्या क्वालिटीचे आहे. त्यांच्याकडे 2-3 टाईपच्या क्वालिटीचे आहेत. जर तुम्हाला असं एकदम चांगल्या प्रकारे घ्यायचं असेल तर तसं ते सांगतही होते. आणि ह्यांच्याकडे जे सर्व होते ना स्वेटर, त्याची किंमत 1250 पासून स्टार्ट होती. आणि काही असेही होते त्यांच्याकडे गोल नेकचे होते, व्ही नेकचे होते. आणि हे जे स्वेटर आहे हे तर बेस्ट आहे. याच्यावर बरीच अशी डिझाईन होती, स्काय कलरमध्ये होतं पण छान वाटत होतं. आणि स्टेटमध्ये, काही स्टेटमध्ये असतात, काही असे गोलमध्ये असतात, तसं ते सांगत होतं. हे एक त्यांच्याकडे बऱ्याच टाइम विकलं जातं. पिंकमध्ये आणि डायमंड असे त्याच्यावर वर्क होतं. असे बरेच स्वेटर ह्या दादांकडे तुम्हाला मिळतील. म्हणजे आपण जे नेहमी कॉमन घालतो तसे नाही, वेगवेगळ्या टाईपमध्ये तुम्हाला इथे मिळून जातील. त्याच्यामुळे मला आवडले ह्या दादांच्या स्टॉलवर. म्हणजे एखाद्याला बघितल्या बघितल्या आवडेल असे सर्व स्वेटर या दादांच्या स्टॉलवर होते. बऱ्याच जणांचे स्टॉल छानच आहे, पण एक बोलतात ना आपल्याला आवडेल तसं आपण घेऊ शकतो तसे इथे. आणि ह्या दादांकडे अजून एक मला आवडलं, हे सरळ सांगतात की हे बटनाचं आहे किंवा हे कसं आहे, तर तुम्ही घेताना तुम्हाला कुठलं कम्फर्टेबल आहे तेही सांगतात. हे एक जॅकेट होतं जेंट्ससाठी खास, हेही चांगलं होतं. त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं ही क्वालिटी पण चांगली आहे, तर तुम्ही हेही घेऊ शकता. आरामशीर 4-5 वर्ष तरी एक जॅकेट तुम्ही यूज करू शकता. आता हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत असं आपण वापरू शकतो. असं हे स्वेटर होतं, म्हणजे कोणीही वापरू शकतं, लेडीज जेंट्स कोणीही वापरू शकतं. आणि ह्याचं जे लोकर होतं ना ते पण एकदम जाड होतं, असं बोलतात ना पातळ असं नव्हतं. आपण कसं कुठली वस्तू घेतो तर क्वालिटी बघतो, त्यासाठी मीही तेच बघून त्यांना विचारत होते प्रत्येक गोष्ट. हे आजकाल ट्रेंडी निघाले, मुलींना आवडतात त्याप्रमाणे हे स्ट्रेट आणि खालना थोडा गोल आकार त्याप्रमाणे हे होतं. ह्याला टोपी होती. आणि दादांकडे परत एकदा सांगते, 1250 पासून ह्यांच्या स्टॉलवर स्वेटरांची किंमत स्टार्ट होते, पण ते आपल्याला कमीही करून देतात. आणि हे जेवढे पण स्वेटर दाखवतात ते त्यांच्यामध्ये कलर्सही त्यांच्याकडे आहेत. ऑलमोस्ट 4 ते 5 कलर ह्यांच्याकडे आहेत. जसं की तुम्ही ग्रे कलर बघा, ऑरेंज बघा किंवा तुम्ही एक पर्पल कलर बघा, असे त्यांच्याकडे ऑलमोस्ट आहेत. आणि हेही खूप सुंदर होतं. ह्याची किंमत ही दादांनी मला 1250च सांगितली. ते मला सांगत होते, जेव्हा ज्यावेळी आमच्याकडे घ्यायला येतात त्यावेळी आम्ही किंमत कमी करतो, असं नाही की आम्ही सांगितलेल्याच किमतीमध्ये इथे आम्ही देतो. आणि जेंट्ससाठी हे तर छान होतं, जसं की आपण जिमला जातो किंवा कोणी बायकर असेल किंवा नॉर्मल कोण घालत असेल, जॉगिंगला जातोय तर त्यासाठी हे वापरू शकतात. ह्याच्यामध्ये 950 पासून सुरुवात होते ते 950, 850, 650 ह्या साईजमध्ये, सॉरी ह्या प्राईजमध्ये ह्यांच्याकडे मिळून जातील. आणि ह्याच्यामध्ये मोस्टली त्यांच्याकडे brown, black, light green colour अशामध्ये जास्त होते आणि त्या पद्धतीचे ते सांगतात इथे घेतले.
सध्या थंडी चालू झाली आहे, त्याच्यामुळे ना इथे दिवसभर गर्दी असते. तुम्ही इथनं बघणार तर इथनं सरळ अशी लाईन बघितली तर इथेही तुम्हाला सगळे स्टॉल दिसतील आणि ह्या साईडला बघितली तर ह्या साईडलाही तुम्हाला अशीच गर्दी आणि अशीच छान छान स्टॉल भेटतील, जिथे तुम्हाला सगळे थंडीसाठी स्वेटर, जॅकेट, ब्लँकेट बरंच काही घेता येईल. आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेले हे सर्व स्वेटर नक्कीच आवडले असतील, पण मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, इथे आल्यावर नक्की कमी करा आणि ते आपल्याला करूनही देतात, तर नक्की व्हिजिट करा. हे कुठे एक्झॅक्टली मी तुम्हाला परत एकदा दाखवते. तो आहे परेल सिग्नल. तिकडनं तुम्ही आलात तर जवळच हे ना सगळे असे स्ट्रीटवर बसलेले स्टॉल आहे. मला नक्की माहिती आहे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघितला असेल. त्याचबरोबर माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.